नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं ह्या व्हिडिओत. आज आम्ही चाललेलो आहोत ते म्हणजे सनसेट पॉईंट पाहण्यासाठी मांडवा बीच येथे. आज अलिबागला आहे मी सासरवाडीत, तर त्यानिमित्ताने तुम्हाला सनसेट पॉईंट दाखवण्याचा प्रयत्न करत आहे मांडवा बीच इकडचा. तर चला तर आम्ही निघालो मांडवा जेट्टीवर. मोरया
मंगल मूर्ती
मोरया.
उंदीर मामा की.
परी वहिनी इकडे बघा. हाय परी, से हाय. तर मंडळी आम्ही निघालो आता थेट मांडवा जेट्टीवर. निसर्गाच्या सानिध्यात असलेली ही वनराई खूपच छान, म्हणजेच पृथ्वीवरील स्वर्गच हा कोकणच आहे. आणि हे पहा, माघी गणेश जयंती उत्सवानिमित्त ही चाललेली आकर्षक विद्युत रोषणाई देखील आहे आणि चांगली सजावट आहे. आणि आता दरम्यान पोचलो आहोत आम्ही ही समुद्र किनारपट्टीवर. थोड्याच वेळात आम्ही पोचू मांडवा जेट्टीवर. सो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, छोटीशीच व्हिडिओ आहे पण खूप छान आहे. चला तर, वेळ संध्याकाळची आहे आणि सनसेट पाहायला म्हणजे सूर्यास्त पाहायला खास आम्ही आलो आहोत. आणि आता थोड्याच वेळात आपण तो सीन, तो नयनरम्य असा देखावा पाहणार आहोत मंडळी. तर तुम्ही पाहत राहा, हा व्हिडिओ खूपच छान आहे, तुमच्यासाठी खास केला आहे जेवढं जमेल त्या परीने. मंडळी तुम्ही पाहताय आता ही बघा सोनेरी किरणे ही सायंकाळची दिसत आहेत. जशी जशी आपण जवळ पोहोचत आहोत तशी तशी ही किरणे आपल्याला दिसत आहेत. आणि आता आम्ही फायनली पोहोचलो आहोत ह्या जेट्टीवर. तुम्ही पाहताय बघा ना, अजूनही जवळ नाही आहोत पण सूर्य किती जवळ वाटतोय आपल्याला. हा मावळता सूर्य छान वाटतं. आणि ह्या दृश्यासाठी तुम्हाला मी हा मांडवा जेट्टीवर घेऊन जात आहे आणि तुम्ही आपण आलेलो आहोतच, तर पहा हा व्हिडिओ. दादा हात पर्णी बाबू. तर मंडळी आता आम्ही उतरत आहोत, ह्या पायऱ्या उतरून खाली जात आहोत बीचवर आणि थोड्या जवळून जाऊन पाहू सूर्यास्ताचा हा देखावा नयनरम्य. भरती नाही आहे, सुकती आहे, त्याच्यामुळे पाणी कमी आहे, त्यामुळे चालायला काही प्रॉब्लेम नाही आहे आपल्याला. तर मंडळी हा नयनरम्य देखावा कसा वाटला तर तुम्ही नक्कीच सांगा. मावळता सूर्य सनसेट पॉइंट्स. तर आशा आहे तुम्हाला व्हिडिओ खरंच आवडला असेल. तुमच्यासाठी खास दाखवण्याचा प्रयत्न केला आहे मी. मांडवा बीचच्या जेटी आहे, इकडचा हा पार्किंग एरिया आहे. इकडे कार पार्क केली आम्ही आणि आम्ही गेलो आणि आता फायनली झालेलं आहे.
तर मंडळी, सनसेट दाखवून झाला आहे, तर आता आम्ही पुढे चाललो आहोत. म्हणजे हा पार्किंग एरिया, तिथून आम्ही बीचवर गेलो होतो, आता आम्ही जेटीवर जातोय. तर चला तर तिकडची सफर करूयात, चला. मंडळी, आता आपण मांडवा बीचच्या जवळ आलो आहोत, मांडवा जेटीकडे. आणि हा व्ह्यू पहा, किती छान दिसतोय, किती छान वाटतंय ना. म्हणजेच एखाद्या पार्किंग एरियामध्ये कार ज्याप्रमाणे पार्किंग करतात त्याप्रमाणे या सर्व नौका पार्क झालेल्या आहेत. किती छान वाटतंय बघा. तर आलेली आहे आणि तर आल्यानंतरची प्रवाशांची धावपळ घरी जाण्यासाठी जवळजवळ वीस वीस मिनिटांनी एक तर आहे आणि कदाचित हा संध्याकाळची लास्ट तर येऊन गेली असेल. पहा, तिकडे आहे jetty and we are going just only for viewing. Simra Jiya Pari बा. आणि ही गाडी बघा, प्रवाशांची ते शॉर्ट वाहतूक करण्यासाठी असलेली ही छोटीशी गाडी किती छान ना मंडळी, आपण पाहत आहात. आणि बघा, गाडी पुन्हा आलेली आहे प्रवाशांना सोडून आणि अपंग ज्येष्ठ नागरिकांसाठी सिन्स नाईन्टीन ट्वेंटी फाईव्ह. नमस्कार, चालले. महाराष्ट्र सागरी मंडळ मांडवा बंदर आपले सहर्ष स्वागत करीत आहेत. या निसर्गाच्या सानिध्यात आणि सुंदर अशा निसर्गरम्य सायंकाळ तुम्ही पाहतात. आणि इथे बघा, रो रो ज्या बोट सेवा चालू झाल्या आहेत, म्हणजेच ध- भाऊच्या धक्क्यापासून ते अलिबागपर्यंत मांडवा, ते इथून रोरो सेवा चालू असते. इथे बघा लँडिंग पॉईंट आहे, हा ब्रिज दिसतोय आणि तिथे पार्किंग पॉईंट आहे जिथे कार्स वगैरे येऊन ह्या समोर जो ब्रिज दिसतो त्या ब्रिजवरून येऊन इकडे रोरो बोट लागते आणि तिथे डायरेक्ट कार त्याच्यावर जातात आणि प्रवासी सुद्धा त्यामध्ये जातात. मांडवा ठिकाणचा लोकेशन आहे मंडळी. तर मंडळी, छोट्याशा स्वरूपात का होईना पण तुम्हाला हा मांडवा बीच जवळील सनसेट पॉईंट म्हणजे सूर्यास्त पाहण्यासाठी हा व्हिडिओ केला आहे मी खास तुमच्यासाठी. आणि त्याच निमित्ताने जरा जेटीवर आज जाऊन सुद्धा ही व्हिडिओ केली पुढची आणि तुम्हाला रोरो सेवा दाखवली कशा प्रकारे असते ती. सो आवडला असेल तर लाईक करा. तोपर्यंत भेटू, बाय बाय.